राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर शहरामध्ये भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये अनेक व्याधींवरती वेगवेगळे स्टॉल लावले होते. अनेक जण उल्हासनगर शहरातील अनेक नागरिक या शिबिराला तिथे त्यांची उपस्थिती होती. अनेकांनी रक्तदान देखील केले. महत्त्वाची बाब ही होती की यामध्ये चष्मे वाटपापासून ते जे दवा गोळी औषधं होती ते देखील मुफ्तपणे त्यांना वाटण्यात येणार होते आणि वाटण्यात आले. यामध्ये उल्हासनगर शहरातीलच नव्हे, कल्याण अंबरनाथ येथील अनेक जे शिंदे गटाचे नेते होते आणि सोबतच उल्हासनगर शहरातील अनेक जे मान्यवर होते त्यांनी त्या महाआरोग्य शिबिराला उपस्थिती दर्शवली. सोबतच महाराष्ट्राचे लाडके आणि अंबरनाथचे आमदार, चौथी टर्म असलेले बालाजी किनीकर यांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थिती नोंदवली आणि त्यांनी सांगितले की कशा प्रकारे महाराष्ट्र राज्याला नेतृत्व लाभलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक जण काम करत आहेत आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी ते सातत्याने कार्य करणार आहेत असं त्यांनी आपल्या वक्तव्यातून सांगितलं.
आमच्या पक्षाचे मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, जे गोरगरीब, दीनदलित, शेतकरी, कामगार, लाडकी बहीण, लाडका भाऊ, तुम्हा आम्हा सर्वांचे शिवसैनिकांचे आधारस्तंभ, त्यांचा आज हा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर शहर शाखेच्या वतीने महा आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये सर्व प्रकारचे ब्लड डोनेशनपासून ECG, x ray, सर्व प्रकारचे रोगावरती सर्व तज्ज्ञ या ठिकाणी बसलेत. तो सर्व आपल्या ह्या उल्हासनगरमधील गोरगरीब जे रुग्ण आहेत ते लाभ घेत आहेत. मी सर्व आयोजकांचे खूप खूप आभार मानतो आणि उल्हासनगर शहर शाखेचे त्या ठिकाणी चौधरी साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, संदीप गायकवाड असेल, मराठे असतील, सर्वच शाखा प्रमुख, सर्व नगरसेवक, युवासेना या सर्वांचंच मी खूप आभार व्यक्त करतो. सर्वांच्या नागरिकांच्या वतीने, रुग्णांच्या वतीने तुम्ही एक सर्व मी गोरगरीब लोकांसाठी एक ही सोय उपलब्ध करून दिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभार मानतो आणि आम्हा सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो, आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून त्या गोरगरीब जनतेची सेवा हो. महाराष्ट्र हा विकसित करण्यासाठी त्यांचा हात त्यांना काम करण्याची शक्ती दे, हीच मी आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय झुलेलाल. हां,
संपूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं महाआरोग्य शिबिर.
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं ना, पूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा कल्याण लोकसभेमध्ये सर्वात मोठं महाआरोग्य शिबिर आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी त्यासाठी सर्वच उल्हासनगर शहर शाखेचे नगरसेवक असतील, युवासेना असेल, सर्वच पदाधिकारी असतील, मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी एक चांगला उपक्रम उपलब्ध करून सर्व गोरगरीब जे रुग्ण आहेत त्यांना आजचा हा दिवस उपलब्ध करून दिल्याबद्दल आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी यांचे सर्वांचे आभार मानतो.
सदर महाआरोग्य शिबिराचे आयोजन उल्हासनगरचे शिंदे गटाचे नेते राजेंद्र चौधरी, बाळा श्रीखंडे आणि उल्हासनगर शहरातील अनेक मान्यवर जे होते, जे शिंदे गटाचे होते, शिंदे गटाचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून हा महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेला होता.
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री, लोकनेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून उल्हासनगर शिवसेनेच्या वतीनं आज उल्हासनगरवासियांचं आरोग्य निरोगी राहावं यासाठी एक महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांची सेवा शिवसेनेच्या हातून घडो आणि नागरिकांचं आरोग्य निरोगी राहावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये चष्मे मोफत वाटप आहे, ECG आहे, त्यानंतर डोळे तपासणी, हाडाची तपासणी, दंततज्ञ, अनेक आजारावर इथे उपचार केले जातील. तसेच एक रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलं आहे. रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा उद्देश आमचे जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत त्यांची अशी संकल्पना आहे की आमचे नेते माननीय एकनाथजी जे शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही रक्तदान करतो आणि म्हणून आम्ही ते रक्तदान शिबिर ठेवलं आहे. आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रक्तदान करतायत आणि हे रक्तदान करून आमच्या नेत्यांना, आमच्या पक्षाचे प्रमुख मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना वाढदिवसाच्या आम्ही शुभेच्छा देतो आहे. मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की आमचे नेते, पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना उदंड उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा घडो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.